मी अरुण घोडके, शिवचिंतन. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे सामान्य माणसांनी घडवलेला असामान्य इतिहास होता. शिवरायांनी माणसं निर्माण केली, घडवली आणि हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. राजाला धर्म नसतो तर देश असतो. राजाचे राज्य म्हणजे समस्त रयतेचे राज्य. तिच्याच कर्तृत्वाचे, बलिदानाचे आणि निष्ठेचे फळ हा विचार शिवरायांनी रुजवला. संपूर्ण हिंदुस्थानच्या रूपात हिंदवी स्वराज्याची स्वप्ने पाहणारा हा राजा होता. राष्ट्र म्हणून संपूर्ण देश उभा करण्याची संकल्प सोडणारा हा राजा होता. देशाच्या अखंड स्वातंत्र्याची व्यापक कल्पना साकार करणारा हा राजा होता. सर्व थरातील लोकांमध्ये राष्ट्रनिष्ठेची व देशनिष्ठेची कडवी देशभक्ती निर्माण करणारा हा राजा होता. सर्वश्रेष्ठ गनिम काव्याचे तंत्रज्ञान आणि तत्त्वज्ञान विकसित करणारा, प्रथम दर्जाचे हेर खाते निर्माण करून शत्रूच्या गोटामध्ये दानादान उडवणारा हा राजा होता. छत्रपतींचा वारसा हा छत्रपतींचा वारसा आहे. छत्रपतींना धर्म नसतो तर समस्त प्रजा असते. प्रजेच्या हितात छत्रपतींचे हित सामावलेले असते. हा खरा राजधर्म असतो. तोच राजधर्म राजांचा असतो. आणि म्हणून राजे सर्वांचे आहेत, समस्त प्रजाजनांचे आहेत. हा आदर्श त्यांच्याशिवाय कोणालाही निर्माण करता आला नाही. म्हणून हा राजा खऱ्या अर्थाने राजयोगी, कर्मयोगी आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.